इथं संस्थेमध्ये रामायण सांगितलं ना,
हा 97ला.
शेवटच्या दिवशी काही नाही लोकांना कळू सुद्धा दिलं, मोटारीत बसले आणि निघून गेले. पैशाचा काय नाही
काय
संबंध नाही. लाखो रुपये देण्याकरता तयार होते, कुठं काय
लगेच गेले निघून.
खरं ना. आम्ही त्यावेळेला आंबे घेऊन गेलो होतो.
हां हां
रखो रखो हम उसको लेंगे.
हां हां हां. उन्हाळ्याचेच दिवस होते ते, मला आठवतंय.
मान्य आहे की जिथे 10व्या अध्यायात सांगितलं आहे ना, जिथे अलौकिक गुण दिसतो, काहीतरी ईश्वराचा घातला पाहिजे,
अजय
अंश.
अंश आहे,
अंश.
अंश असला पाहिजे.
विभूती आहे ते विषय
यद यद विभूती मत्सत्व श्रीमदूर्जितमेव तत्तदेव अवगच्छत न मम संभव.
मेव.
डोंगरे महाराज काहीतरी ईश्वरी अंश असला मानव आहे, हे जागतिक कीर्तीचे लोक आहे.
आमच्यासाठी तुम्ही विभूती आहेत.
आम्ही कुठला
अहो बाबा, तुम्ही लय झाकून ठेवताय स्वतःला, मला माहिती आहे. राजेंद्र दासजी त्यांचा विद्यार्थी आला होता रूममध्ये, आम्ही दोघं मिळून स्वयंपाक बनवत होतो. तर मी राजेंद्र दासजींबद्दल विचारलं त्यांना, तिथलं आश्रम पद्धती वगैरे. 3:30 वाजताच पोरं उठतात साधनेला, 12 वाजेपर्यंत साधना चालते, 12ला प्रसाद देतात. आणि राजेंद्र दासजींबद्दल विचारलं तर इतकं सांगायला लागले ते भरभरून, एवढा मोठा महात्मा आहे राजेंद्र दासजी. आणि नंतर ते म्हणाले का कुरेकर बाबा पण येतात त्यांना भेटायला, तर कुरेकर बाबांना दर्शन घेऊन देत नाहीत राजेंद्र दासजी. मग तो विद्यार्थी महाराष्ट्रातलाच होता, त्यांनी राजेंद्र दासजींना विचारलं, कुरेकर बाबा आपका दर्शन लेना चाहते, आप लेने क्यों नहीं देते उनको? तो राजेंद्र दासजी म्हणाले, वो मेरे पिताजी है और पिताजी को कोई दर्शन लेने देता है क्या? म्हणजे त्यांनी तुम्हाला वडील मानावं म्हटल्यावर तुम्ही कोण आहेत? <laughs> बाबा आम्हाला क्षमा करा बरं, बोलण्यातून काही विनोदातून चूक झाली तर.
यमुनेला स्नानाला गेला होता सीताराम महाराज.
हां.
मग ते आम्हाला तर पाणी ते थंड पाणी कुठं सहन होते का?
हो.
मग काठावर सगळ्या चिखल, ते आम्ही चिखलामध्ये बसलो.
हो.
बाकी सगळ्या संन्याशांनी काय केले यमुनेत, काय केले, स्नान.
स्नान केलं. हां.
दुसऱ्या दिवशी स्नान कधी,
हां. दुसऱ्या
ते स्टूल घेऊन आले बसण्याचा.
हां.
मला वाटलं हे कशा करता आणलं, बोले बाबाजी को कहो येच पर बैठो.
हा, वा वा.
सीताराम बाबा बोले, ऐसा महात्मा हमने कभी देखा नहीं, इतक्या मळा पाहिला का ऐसा. बोले, महात्मा हमने व्रज में कहीं देखा ही नहीं.
अरे बापरे. कोण कोण म्हटलं?
त्यांच्या माळी बघून.
हा, अच्छा, हे माळी.
राजेंद्र दासजी, राजेंद्र दासजी.
हा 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 हा.
आम्ही त्यांना राखी बिखी बांधली होती, राखी दिवस होते त्यावेळेस.
हो हो हो.
मोठा महात्मा आहे.
मोठं महात्मा.
ते आले म्हणजे देवळातले सगळे लोक उभे राहायचे, बाकी मंदिरातले काय गर्दी असेल तरी सगळे लोक उभे राहायचे. राजेंद्र, ते दोन महात्मे मोठे आहेत तिथे, एक गुरु शरणानंद आणि राजेंद्र दास,
हो, शरणानंद. हो हो हो. लय साधना जबर यांच्या.
मोठे महाराज.
लय
गोविंद गुरुने बोलावले होते.
मी
देवगडचे महात्मा भास्करी महाराज, त्यांनी दोघांनाही बोलावलं.
हां हां.
1 कोटी रुपया खर्च केला.
शरणानंदजी.
त्यांना ते सगळं दाखवलं राजेंद्र दासजीला, देवगडच्या भास्करी.
कुठलं? हां हां
बोले, क्या है?
हां.
तो बोले, ये प्याज है.
प्याज प्याज.
बोले, प्याज खिलाते हो क्या? बोले लोगों को. बोले, हमको ऐसा याद रहता तो वो आते थे नहीं.
अरे बापरे.
हमें ऐसा याद होता कि आप क्या प्याज खिलाते हैं, हम आते नहीं तो बोले.
हां. अरे बापरे.
ते त्यांचे वाक्य कडक बोलतो.
लय हो, लय आते नहीं हम अभी.
आते.
अरे बापरे.
बंद केला आता, कोणा खाऊन देत नाही. देवगडच्या बाबाने बंद केलं म्हणलं.
काय म्हटलं? हा,
देवगडच्या बाबांनी कांदा बंद केला.
बंद केला.
ते राजेंद्र राजेंद्र दासजी ते कांद्याला मांसाहारच समजतात.
आणि लसणाचा काहीतरी बघितला ना.
खरंच आहे. तसेच आहे.
उत्तर येते मंडळी.
आता कुठंतरी शेवट झाला पाहिजे ना.
हा, आम्हाला आमचं मनच भरत नाही पण करावं.
शेवट होत नसतो, करावा लागतो.
बाबा, तुमचं वय झालंय म्हणून, नाहीतर आमचं मनच भरत नाही.
शेवट होत नसतं, करावं लागतं.
पण तुमचं वय झाल्यामुळे आमची कशी स्थिती झाली सांगू का आत्ता? यदुराजाला दत्तात्रय प्रभूंनी उपदेश केला 24 गुरूंचा, आणि यदुराजा ब्रह्मस्थितीला प्राप्त झाले ऐकता ऐकता. मग त्याची तृप्ती झालेली पाहिल्यानंतर दत्तात्रय प्रभू म्हणले, येऊ का आता मी, जाऊ का? तर आता यदुराजाच्या मनात आलं, यांना जा म्हणावं तर आज्ञा दिल्यासारखं होईल आणि यांना थांबा म्हणावं तर त्यांच्या कार्यात विक्षेप केल्यासारखं होईल. यदुराजा हात जोडून तसेच राहिले, काहीच बोलले नाही. आमचं तसंच झाले आता, आम्हाला काही बोलताच नाही.
आता काही ना बोलणं.
आ.
चला.